हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे नाव न लिहिलेली मदत. शीतल एका मध्यमवर्गीय कुटुंबात वाढलेली मुलगी होती. अभ्यास चांगला, पण निर्णय घेताना कायम मागे हटणारी. तिला वाटायचं, आपण चुकलो तर? अनिकेत तिच्या आयुष्यात फार शांतपणे होता. मित्र म्हणून, कधी कधी मार्गदर्शक म्हणून. तो तिला कधीही मोठी आश्वासनं देत नसे. फक्त इतकंच म्हणायचा, जे जमेल ते कर, बाकी वेळ पाहील. कॉलेजमध्ये एकदा शीतलला एका स्पर्धेची माहिती मिळाली. ती फॉर्म हातात धरूनच थांबली. भरायची हिंमत होत नव्हती. 2 दिवसांनी कॉलेजमधून तिला फोन आला, तुझं नाव सुचवलं आहे, तू सहभागी व्हायलाच हवं. शीतल गोंधळली, पण तिने संधी स्वीकारली. नंतर तिला ट्रेनिंगसाठी बाहेरगावी जाण्याची संधी मिळाली. घरचे तयार नव्हते. ती परत एकदा नकार देणारच होती, तेवढ्यात तिच्या वडिलांना त्यांच्या जुन्या ओळखीच्या व्यक्तीचा फोन आला. त्यांनी त्यांना समजावलं, मुलीला थांबवू नका. तो फोन अनिकेतनेच लावलेला होता. शीतलच्या आयुष्यात हळूहळू योग्य माणसं येऊ लागली. शिकवणारे, मार्ग दाखवणारे, तिच्यावर विश्वास ठेवणारे. तिच्यात आत्मविश्वास निर्माण झाला. ती बोलायला, निर्णय घ्यायला शिकली. एक दिवस तिने अनिकेतला थेट विचारलं, तू माझ्यासाठी इतकं का करतोस? तो थोडा हसला, कारण तुला मदतीपेक्षा संधी जास्त लागते. त्या दिवशी शीतलला उमगलं, तिच्यासाठी जे काही केलं गेलं होतं ते कुठल्याही नावावर नव्हतं. ते तिच्या आयुष्यात पेरलेलं होतं. माणसं, संधी आणि आत्मविश्वास. आणि त्यामुळेच ती आज स्वतः उभी होती.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.